नमस्कार, Shree Swami Samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आयुष्यात अनेक वेळा मेहनत करूनही यश मिळत नाही. कोणत्याही कामात नशीब साथ देत नाही. व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अडथळ्यांना सामोरे जावे लागते. हे आपण विचार करतो की कशामुळे घडत असेल. कारण हे पण असू शकते की देवाप्रती आपली सेवा कमी पडत आहे, म्हणजेच आपण सेवा करताना आपलं मन विचलित होते आणि आपण सेवा पूर्ण करू शकत नाही, म्हणजेच घरात भक्ती करताना मन नाही लागणे, म्हणजेच आध्यात्मिक नुसार याला आपण आपल्या घराच्या वास्तुदोषला पण जोडू शकतो. वास्तुशास्त्र ही भारतीय संस्कृतीतील सर्वात जुनी प्रथा आहे. शतकानुशतके याने लोकांना त्यांचा समृद्ध वारसा मिळण्यास मदत केली आहे आणि पारंपरिक ज्ञान आणि निसर्गाचा अभ्यास वापरून शिस्त विकसित केली आहे. चुंबकीय शक्तीसह गुरुत्वाकर्षण शक्तीचा वापर करून लोक त्यांच्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहेत. सृष्टी दरम्यान लोक या सर्व घटकांचा वापर त्यांच्या जीवनाचे पोषण करण्यासाठी आणि आध्यात्मिकरित्या स्वतःसाठी चांगल्या गोष्टी करण्यासाठी करतात. जर घरात वास्तुदोष असेल, त्यामुळे आपल्याला सेवा स्वामींना सेवा देता येत नसेल तर स्वामीची कृपा होणे खूप कठीण होते. म्हणून घरात काय दोष आहे हे शोधले पाहिजे. वास्तुशास्त्र हे प्रत्येकाच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामध्ये व्यक्तीच्या जीवनाशी निगडीत प्रत्येक गोष्टीचे तपशीलवार वर्णन करण्यात आले आहे. वास्तूनुसार घरामध्ये झाडे लावणे खूप शुभ मानले जाते, त्याने सकारात्मकता वाढते. पण काही झाडे अशी आहेत जी चुकूनही घरात आणू नयेत, कारण ही झाडे घरासाठी अशुभ मानली जातात. त्यांना घरात लावल्याने अशुभ येते आणि आयुष्यात अडचणी वाढतात. म्हणून आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत ती कोणती झाडे आहेत. ही झाडे घरात कधीही लावू नका. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील कोणतेही रोप सुकले किंवा कोमेजले तर ते अशुभ चिन्ह मानले जाते आणि त्यातून निर्माण होणारी नकारात्मक शक्ती व्यक्तीच्या प्रत्येक कामात अडथळे निर्माण करते. अशा स्थितीत या वनस्पतीला घरातून काढून टाका. शक्य तितक्या लवकर चांगले होईल. याशिवाय मेहंदीचा रोप कधीही घरात आणू नये. हे रोप घरामध्ये लावणे अशुभ मानले जाते. असेही म्हटले जाते की मेहंदीच्या रोपावर वाईट शक्तींचा वावर असतो, ज्यामुळे घरातील वातावरण खराब होते.
बोन्साय प्लांट देखील घरात ठेवू नये, कारण ते कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा आणते आणि समस्या वाढवू शकतात. वास्तूनुसार निवडुंगाची झाडे देखील घरामध्ये आणू नयेत. असे मानले जाते की घरामध्ये काटेरी झाडे लावल्याने अशुभ येते, ज्यामुळे कुटुंबात तणाव आणि चिंता निर्माण होते. या सर्व छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून वास्तुदोष नाहीसा केला तर आपले मन प्रसन्न राहील, तर सेवा चांगली होईल. स्वामींची सेवा चांगली झाली तर स्वामी प्रसन्न होईल आणि नेहमीसाठी स्वामी आपल्या सोबत आणि आपल्या घरात स्वामींचा सदैव वास राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही.